बीड लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारा हा बीड जिल्हा आहे. गेल्या निवडणुकीमध्ये माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाकडून माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांनी निवडणूक लढवलेली होती. तिरंगी लढतीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे बाप्पांचा पराभव झालेला होता, परंतु आगामी काळामध्ये येणारी लोकसभा ही माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनाच निवडून द्यायचं आहे, त्यांचाच उमेदवार निवडून आणायचा आहे. म्हणून आम्ही गेल्या दोन वर्षापासून माननीय माजी मंत्री माननीय जयसिंगराव गायकवाड पाटील, माननीय बप्पा, माननीय डॉक्टर काळेसाहेब, आम्ही दोन वर्षापासून प्रयत्नशील होतो. पूर्ण जिल्हाभर गाठी भेटी दौरा पक्ष संघटन हे काम आम्ही करत होतो. मागच्या ती तीन चार महिन्यापासून आम्हाला माननीय खासदार शरदचंद्र पवार साहेब, माननीय जयंत पाटील साहेब यांनी आपल्याला बीड जिल्हा लोकसभेची निवडणूक ही ताकदीनं लढवायची आहे आणि आपल्याला उमेदवार निवडूनच आणायचा आहे. या कारणास्तव तुम्ही जिल्ह्यामध्ये गाठीभेटी घ्या, प्रचार यंत्रणा तयार करा आणि पक्षाचं वातावरण तयार करा. या उद्देशानं आम्हाला माननीय जयसिंगराव गायकवाड पाटील, माननीय डॉक्टर नरेंद्र काळेसाहेब, मी स्वतः, माननीय सुशीलाताई मोराळे आणि इतर उमेदवारांना सांगितलेलं होतं. आम्ही साहेबांना कमिटमेंट केलेली होती, आम्ही साहेबांना शब्द दिलेला होता की साहेब बीड जिल्ह्याची जनता ही तुमच्या पाठीमागं आहे आणि मग माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हेच उमेदवार म्हणून लोक मतदान करतात. आमच्यापैकी तुम्ही कुणालाही द्या किंवा तुम्हाला जो सक्षम उमेदवार वाटतो त्यांना द्या, आम्ही त्यांचं काम करू. त्या शब्दाला प्रामाणिक राहून एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सच्चा कार्यकर्ता या नात्यानं मी आपल्या माध्यमातून सर्व बीड जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला आणि मतदारांना सांगू इच्छितो की आम्ही काही दिवस जरी पक्षाचं काम केलेलं असलं, इच्छुक उमेदवार म्हणून जरी काम केलेलं असलं तरी कुठलाही पक्ष असतो, निवडून येण्याची पात्रता ज्याची आहे, निवडून येण्याची क्षमता ज्या उमेदवाराची आहे तर त्या उमेदवारांना तिकीट देत असतो. म्हणून आपल्यामध्ये आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक माननीय बजरंग बाप्पा सोनवणे हे कर्तव्यदक्ष आणि बीड जिल्ह्यामध्ये स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःचं नेतृत्व तयार केलेले माननीय बाप्पा आहेत. युवकामध्ये बाप्पांची क्रेज आहे आणि आमच्या वेळोवेळीच्या बैठकामध्ये असे निर्णय झाले की निवडून यायची शक्यता आणि निवडून यायची पात्रता माननीय बाप्पामध्ये आहे. पक्षाने विचार करून आणि सर्वांचं मत आजमावून माननीय बजरंग बाप्पा सोनवणे यांना बीड जिल्ह्यामध्ये उमेदवारी दिलेली आहे. तर त्यांचा आम्ही तन्मनधनाने प्रचार करणार आहोत आणि त्यांना निवडूनच आणणार आहोत अशी या प्रसंगी ग्वाही देतो.
ते आभार मानतो की माझ्यासारख्या एक सर्वसाधारण शेतकरी घरात जन्मलेल्या माणसाला दुसऱ्यांदा बीड लोकसभेची उमेदवारी देऊन आदरणीय साहेबांनी तुमचा आमचा सर्वांचा केज विधानसभा मतदारसंघाचा खूप मोठा सन्मान केला आहे. त्याबद्दल केज मतदारसंघाचा एक कार्यकर्ता या नात्याने मी त्यांचे आभार मानतो. आणि मी आज योगेश्वरीचं दर्शन घेऊन अंबाजोगाई शहरामध्ये प्रचाराच्या याला सुरुवात केली नतमस्तक योगेश्वरीच्या चरणी होऊन योगेश्वरीला एकच साकडं घातलं की येणारा खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाचा असो आणि त्याच्या त्या माध्यमातून मला खासदारकी या जनतेने द्यावी ही विनंती.
समोरच्या उमेदवार जो आहे तो राष्ट्रीय पक्षाचा सचिव आहे, त्यानंतर त्यांच्याकडे खासदार आहेत, त्यांच्याकडे अनेक मुद्दे आहेत. तुम्ही लोकसभेला उभा टाकलात, जरी तुम्ही गेल्या वर्षी गेल्या टर्मला उभे असता, पण यावेळेला तुमच्याकडे असे कोणते मुद्दे आहेत जेणेकरून तुम्हाला लोकसभेला लोकांनी निवडून दिलं पाहिजे?
सर्वात महत्त्वाचा बीड जिल्हा हा सुसंस्कृत जिल्हा आहे, स्वाभिमानी जिल्हा आहे. सन्मान त्या जिल्ह्याचा करणं लोकप्रतिनिधीचं काम आहे. त्या अनुषंगानं जर विचार केला तर सन्मान लोकप्रतिनिधीनं काय करायचं तर विकास करायचा. विकासाच्या बाबतीत आपण मुद्दे मांडता तर आपण गेली पंधरा वर्षे एक विचाराचा खासदार होते, त्यांनी या विचाराला धरून काम करताना आपल्या बीड जिल्ह्याचा विकास काय केला हेच आपण सर्वांनी सांगणे तुमच्या माध्यमातून. बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेचा प्रश्न आहे, तो मार्गी लागलेलाच नाही. केज विधानसभा मतदारसंघाला रेल्वे कुठं अशी घासूनसुद्धा जात नाही. मग आमच्या केज विधानसभा मतदारसंघाला असा अन्याय का? आणि बीड जिल्ह्यातली रेल्वे दोनशे एकसष्ट किलोमीटरची लांबीची आहे, त्याच्यापैकी फक्त नव्याण्णव किलोमीटर पंधरा वर्षात होते, तर राहिलेली उर्वरित जी आहे ती होण्यासाठी किती दिवस लागणार? एकशे बासष्ट किलोमीटरचा टप्पा गाठायला आणखी पंचवीस वर्ष लागणार. मग एक पिढी पहिली गेली आणि दुसरी पिढी एक जाणार का? मग रेल्वेचंच नाव घेणार का? ह्या मुद्दा मी ज्यावेळेस खासदार होईल त्यावेळेस ही रेल्वे एक दोन वर्षाच्या आत पूर्ण आपल्या बीडपर्यंत येईल अशी तुम्हाला सर्वांना खात्री देऊन सांगतो तो आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून. आणि विकासाचा मुद्दा जर विचार करायचा झाला तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये एवढी बेरोजगारी वाढती आहे, एखादी इंडस्ट्री आणली का? तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं आपण आपल्या माध्यमातून इंडस्ट्री इथं उभी करायचा प्रामाणिक प्रयत्न करून बेरोजगारांना रोजगार मिळवणे, शेतकऱ्याचं दरडोई उत्पन्न वाढवणे किंवा आपल्या बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवणे, नुसत्या भाषणात म्हणून नाही तर प्रत्यक्षात ते साकारलं पाहिजे आणि प्रत्यक्षात त्याच्यासाठी अंमलबजावणी केली पाहिजे. त्याच्यासाठी पाण्याची गरज आहे. आपला दुष्काळी भाग आहे, त्या या दुष्काळी भागासाठी पाणी आणि इंडस्ट्री उभी करणे आणि आपल्याला जे विकासाचं दळणवळण आहे या दळणवळणासाठी मदत करून आपण प्रोजेक्ट करणे. आता काही जण म्हणले जातात की आम्ही रस्ते केले, हो मान्य आहे रस्ते केले, पण त्या रस्त्यावर ॲक्सिडेंट किती झाले तुमच्या रस्त्याचे काम चालू असल्यामुळे? आणखी रस्ते किती कंप्लीट झाले? दहा वर्षात एकही रस्ता कंप्लीट नाही. कुठंतरी तीनशे मीटर राहिला आहे, कुठंतरी पाचशे मीटर राहिला आहे, कुठंतरी एक किलोमीटर राहिला आहे. याच्यावर हजारो लोकांच्या मौत मरण पावलेत, हजारो लोकांचे पाय मोडलेत, कुणाचा हात मोडलाय, कुणाची कुठली तरी हेड इंजुरी झाली. अशा पद्धतीनं म्हणजे हजारो लोकांचं नुकसान केलंय आणि लोकांना मारण्याचं काम या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून झालंय. त्याच्यावर कंट्रोल या खासदारांचं का नाही? खासदार महोदयाने तुम्ही जर कामं दिले म्हणतात तर तुम्ही त्यांची एखादी बैठक लावली का? बैठक लावली तर ती का झालं नाही? मग लोकप्रतिनिधीचं काम काय असतं की लोक लोकांसाठी उपयुक्त असणारे कामं करून घेणे आणि जी कामं होतात त्या कामासाठी आपला वेळ देणे आणि वेळ देऊन त्यांना बैठक लावून का होत नाही याचा पाठपुरावा करणे. मी खासदार झाल्याच्या नंतर सहा महिन्याच्या आत जेवढे बीड जिल्ह्यातले रस्ते अपूर्ण राहिलेत, पहिले मंजूर झालेले ते करून घ्यायचं काम मी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून जनतेला कळवू इच्छितो की ते मी करून घेऊ.
आंबा कारखान्यात चेअरमन रमेश आडसकर पूर्वी होते. गेल्या टर्मला त्यांनी माजलगाव विधानसभा लढवली. वडवणी भागामध्ये ते कारखान्याचे चेअरमन होते म्हणून लोकांनी त्यांना जास्त मतं दिली. तुमच्याकडे दोन कारखाने आहेत. तुम्हाला काय वाटतं की या भागातले लोक त्या शेतकऱ्यांचा ऊसाचा प्रश्न मिटवल्यामुळं तुम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळेल?
मी त्यांनी काय केलं हे मी नाही सांगणार, मला ते तुम्ही सर्वजण त्यांचा विषय त्यांनाच विचारू शकता. पण माझ्या दृष्टीनं जो आहे, मी केज विधानसभेत माझा साखर कारखाना आहे, पण परळी आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघ नव्हे तर आष्टी विधानसभा असेल, बीड विधानसभा असेल, सहाची सहा गेवराई पण सहाही विधानसभा मतदारसंघाचा ऊस मी येडेश्वरीला यावर्षी पण आणला आहे, दरवर्षी आणतोय. एक वर्षी कॅपॅसिटी आपली कमी होती आणि कारखान्याची क्षमता कमी आणि क्षेत्र जास्त झालं, यील्ड जास्त आलं, त्याच्यामुळं त्यावेळेस मात्र थोडा उशीर झाला की आपल्याला काही जणांना गाळप व्हायला. पण यावर्षी आम्ही नियोजनबद्ध गाळप केलं, यावर्षी कुणाचाही ऊस राहू दिला नाही आणि बीड जिल्ह्यात सर्वाधिक भाव नव्हे तर मराठवाड्यात सर्वाधिक पहिली उचलसुद्धा मी आपल्या कारखान्याच्या माध्यमातून दिलेली आहे. आता त्याच्यामुळं वडवणी तालुक्यात त्यांना मतं कशामुळे जास्त मिळाले आणि काय झालं ह्याच्यावर मी नाही सांगणार, तिथं कसे समीकरण आहे हे तुम्ही सगळे माझ्यापेक्षा चांगलं सांगता, त्याच्यामुळे मला त्यांच्याशी कम्पेअर करा, ते आता काय लोकसभेला उमेदवार नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत काय मी सांगू, त्यांचा विषय त्यांचे ती सांगू शकतील, त्यांच्या माझ्यापेक्षा चांगलं प्रखर मांडू शकतील. पण मला मांडताना कारखान्याच्या बाबतीत वडवणी धारूर पट्ट्यातला नव्वद टक्के ऊस बजरंग सोनवणेने उभ्या केलेल्या येडेश्वरी साखर कारखान्याला येतोय, त्याच्यामुळे तिथल्या बाबतीत ना गट तट ना जात पात ना पक्ष याच्या पलीकडे जाऊन तिथले लोक सर्व शेतकरी म्हणून तिथले सर्व सर्व लोक मला मतदान देणार आहेत, कारण चांगल्या पद्धतीचा भाव दिला जातो, त्या लोकांचे वाहनं त्यांचेच आहेत, ऊस त्यांचेच आहेत आणि लेबर पण तिथलंच आहे, त्याच्यामुळे त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रत्येकाच्या घरात पैसे जातात, त्याच्यामुळे त्या लोकांची पूर्ण साथ आहे. प्रत्येक जाती धर्माची नसताना बघा सोशल मीडियाला सुद्धा तिथल्या सर्व लोकांची ऊसाचे फोटो टाकून फोटो टाकतायत, त्याच्यामुळे त्यांचं खूप प्रेम आहे. मी माजलगावहून येताना त्या दिवशी ज्या दिवशी पहिल्या दिवशी जिल्ह्यात आलो त्या दिवशी माजलगाव मार्गे येत असताना तेलगावपासून पुढचे सत्कार तुम्ही जेवढे आहेत तेवढे बघा, प्रत्येक गावातून कसं स्वागत केलं झालं आहे, कारण त्या लोकांच्या मनातून आहे. एवढा कारखाना चालवला तर एवढ्या चांगल्या पद्धतीने चालवते, आपला लोकप्रतिनिधी जर केला तर आपले प्रश्न चांगले लावेल. ते डोंगरपट्टा आहे, सर्वात जास्त त्यांना चांगल्या खासदाराची गरज आहे,
बाप्पा, मराठा समाज बऱ्यापैकी
हे आणखी माहीत नाही. आज आज जर विचार केला आजच्या दृष्टीनं काल एक जणांना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली, मी पण मराठा आहे म्हणून मला दिलेली, आणखी किती तुम्ही म्हणतात कोण उतरणार ते आणखी काही स्पष्ट उमेदवारी हो तेच सांगितलं ना, हिंगे पाटलाचंच बोलतो, त्यांचं एक झाली उमेदवारी जाहीर, माझी एक झाली अगोदर.
काल हिंगे पाटील आणि आता मेटेताई येणार आहे.
आता ते मी नाही सांगू शकणार ना, ते आज आल्या तर अनाऊन्स आणखी त्यांनी डिक्लेअर केलं नाही, तुम्हाला माहीत असेल अधिकृत तर मला नाही सांगता यायचं, आजच्या दृष्टीनं मला माहीत नाही किंवा आणखी कोण येणार. तर ही जातीपातीची निवडणूक नाही आहे, ही निवडणूक विकासाची असली पाहिजे.
हा कुठला कॅन्डिडेट कोण दिलाय, कुठला काय. मग आता तुम्हाला कसं वाटलं म्हणता की मराठा समाज बराच यांच्यावर नाराज आहे आणि ओबीसी समाज, एस सी समाज, दलित समाज, बौद्ध कोण त्यांच्या बाजूने, कोणता समाज त्यांच्या बाजूने? भारतीय जनता पार्टीच्या बाजूने कुठला समाज आहे तुम्हीच सांगितलं पाहिजे कुठला समाज, कारण का आणि का असावा. समाज जातीपातीचं राजकारण नाही आहे, समाज कुठला हा विषय नाही आहे, विषय विकासाचा पाहिजे. आपल्यासाठी कोण काम करतो, पाच वर्षे निवडून दिल्यानंतर आपल्या गावाला कोण भेट द्यायला येतो. आता काही जणांनी माझ्यावर पण टीका केली की एकदा हारले की पुन्हा पाच वर्षे आलेच नाहीत. मला हसूच येत आहे, पडलेले उमेदवार पाच वर्ष यायचं पुन्हा सत्ता केंद्र सगळेचे. मग आमच्या मतदारसंघात आला की माझ्या मतदारसंघात का आला, हा मग कसं करणार होतो? म्हणजे गेलो एक जणाच्या इथं तो दुसऱ्या जिल्हाध्यक्ष पदावरूनच काढलं मला. आणि मग ह्या विषय असताना मी जायचं कसं, तरी माझ्या केज विधान केज तालुक्यातच विधानसभेत सुद्धा साठे साहेब होते इकडं, म्हणजे मी आपलं तालुक्यापुरतं लिमिटेड पार्टी गावापुरतं बी राहील राहू दिलं नाही मला तुम्ही. हा हा झोनबंदी ही या शिक्षकी भाषेत सांगितली, अशा पद्धतीनं फिरायचा विषय नव्हता. पण जी लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांनी ज्यांना निवडून दिलाय, मला लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी कुठं निवडून दिलंय की जिल्हा परिषदेच्या गटात, तरी तालुक्यापुरतं वेगळ्या वेगळ्या पत्नी एका मी एका होतो, आमची फॅमिलीचे बंधन म्हणून चार पाच वेळेस निवडणुका ज्या जिंकल्या त्याच्यात पाचही वेळेस वेगळ्या वेगळ्या सर्कलमधून निवडून आलो. त्याच्यामुळे प्रत्येक सर्कलमध्ये आपली जिम्मेदारी म्हणून मी तालुक्याचं काम केलं आणि येडेश्वरी कारखाना मस्त चालवायचं काम करून लोकांना न्याय द्यायचं काम केलं ना. त्याच्यामुळे कुठल्या टोकाला फिरू. बरं माझ्याकडे जर मी खासदार झालो असतो, खासदाराचा आभार तरी मानले का झालेले खासदाराने? कधी पंधरा वर्षात मी बघतोय खासदार झालेला आभार सुद्धा मानलेले मला दिसले नाही. तुम्हाला माहीत आम्ही पडलं पडणार आहे की येणार आहे माहीत नव्हतं, पण निवडणूक झाली की आभाराचा दौरा केला पूर्ण सगळ्या पूर्ण म्हणजे आष्टी मतदार सहाची सहा विधानसभा मतदारसंघात मी चार गावात का होण्या जाऊन मी आभार मानायचं काम केलं. तुम्ही मला मतं दिले त्याबद्दल तुमचे आभार. किती पडणार आहेत मतं, मी निवडून येणार आहे का पराजित होणार आहे का काही माहीत नव्हतं, पण आभार मानायचं आपलं काम आहे. आणि हसत हसत ते सगळं सहन केलं, सगळं झेललं आणि तुमच्या सर्वांच्या पुढे आणखी परत तेवढ्या नव्या नव्या राजा नवी प्रजा म्हणल्यासारखं नव्या आदरणीय पवार साहेबांनी नवीन चिन्ह दिले आम्हाला. आता तुतारीधारी माणूस आणि त्याच्या आधारावर दुसऱ्यांदा लढायची ताकद आदरणीय पवार साहेबांनी मला दिली. बीड जिल्ह्याच्या इतिहासात राष्ट्रवादी स्थापन झाली त्याच्या इतिहासात पहिल्यांदाच कुणी कॅन्डिडेट डबल झालाय तो बजरंग सोनवणे.
वैशिष्ट्य.
त्याच्यामुळे हा इतिहास घडणार आहे.
बाप्पा, सोशल मीडियावर एक.
तो प्रश्न मी त्यावेळेस म्हणलो होतो की माझ्या एका छातीत नाही, मला एकच छाती आहे, छाती माझ्या ती दोघं जण दिसतील असं मी बोललेलो आहे, खरं आहे. त्याच्यानंतर त्यांनी काय बोललेले आहे तर त्यांनी बोललेले मी चांगलं ऐकलं की ती म्हणले आणखी जूनच्या नंतर आमचे माझे आम्ही छाती त्यांच्या दिसू, खरं आहे. त्यांना त्यांचा निर्णय असा झाला असेल की जूनचा निकाल लागल्यानंतर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे परत येणार असतील.
बजरंग बाप्पा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. बरोबर आहे. ज्यांनी पंधरा वर्ष एवढा विकास केला त्यांना संरक्षण घ्यावाच लागेल ना. विकासाचे मुद्दे एवढे असतील की आता आपले विकास सांगायला पोलिसांचं संरक्षणात सांगावं लागतं. मग काय विकास झाला मी कशाला सांगू, तुम्हीच सांगितलं, तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे.
पोलीस बळाचा वापर करीत मराठा समाजाच्या तरुणाला टार्गेट केलं जात आहे सातत्यानं.
नाही, माझा मीडियाशी मागं बोलताना पण मी सांगितलं की अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात चालू आहे, ते अतिशय गलिच्छ पद्धतीचं एक विशिष्ट समाजाच्या लोकांवर गुन्हे दाखल होतात, विशिष्ट समाजाला प्रत्येक वेळेस लाठीचार्ज केला जातो. काय कारण आहे? तरी एखादा समाजाची एखादा सामूहिक कार्य आहे तिथं जर कुणी म्हणत असेल की तुम्ही येऊ नका, मला एक ठिकाणी सांगितलं की तुम्ही यायचं नाही, तर मी नाही गेलो पावनधामला.
पावनधाम.
पावनधामलाच कशाला त्याला विशिष्ट सांगायला, पावनधामला महाराज म्हणले की बाबा असं काही तरुणांचं म्हणणं आहे की इथं राजकीय मंडळींना बोलवू नका. तर मी म्हणलं ठीक आहे महाराज, मी नाही येत, मी तर त्याचा ट्रस्टीचा भाग आहे तिथं, कारण ती माझ्या होम पिचला आहे आणि मी तिथं जसं ती पावनधाम आणि कारखाना माझा दोन्हीची उभारणी आम्ही पॅरलल करत होतो. कारखान्याचे माझे जे व्हाईस चेअरमन होते आदरणीय कल्याण तात्या शिनगारे, ते ते तिकडेही बघायचे इकडेही बघायचे. दिवसभर आम्ही शेअर्स कारखान्याचे कलेक्शनला असायचे, रात्री महाराज लोकही सगळे ह्याच्या पायाभरणीसाठी जायचे. त्यामुळे त्या ट्रस्टीचा भाग एक मी आहे. तरी पण मला महाराजांनी सांगितल्यानंतर की असं राजकीय मंडळी तरी सर्वांनाच, मलाच नाही जे कोणी राजकीय मंडळी त्यांना सर्वांना निरोप दिला होता की बाबा तुम्ही अशी अशी परिस्थिती इथं आहे की तुम्ही सर्वजण म्हणतात की राजकीय मंडळीला बोलवू नका. मग हे जर कुणी निरोप दिला असेल तर आम्ही तिथं जाऊन विनाकारण लाठीचार्ज करून लोकांवर गुन्हे दाखल करायचे आणि याच्यासाठीच जायचं का? मग तुम्ही मंत्री नाहीत, तुम्ही आता आमदार नाहीत, खासदार नाहीत, तरी तुम्ही एवढं पोलीस फोर्स घेऊन तिथं काय गेला? आणि पुन्हा म्हणता की झेंडा एकाचा आणि दांडा एकाचा. आम्ही तशी कुणाला आडून वार करणारी आमची अवलाद नाही. जे आहे ते प्रत्यक्ष one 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 to one बोलू, असं करायचं आम्ही पाप कधी करणार नाहीत. ते आमच्या भगिनी आहेत आणि एका भगिनीवर असे एवढं म्हणजे नालायक कृत्य कुणी करणार नाही. आम्ही कशामुळे करू? हे विषय समाजाचा आहे, त्याच्यामुळे समाज जे आहे ते समाजाचे समाजानं तरी काय आम्ही कुठून तरी लावून देण्याचं असलं कृत्य करणार नाही. जी समाजाच्या भावना आणि समाजाचा तो भाग आहे त्याच्यामुळे ते होऊ शकते. त्याच्यामुळे ती करणाऱ्यांच्या भावना समजून घ्या ना. ती काय तुम्हाला आडवीनं रोखणं नाही आहे त्यांची भावना. त्यांची भावना आहे की आम्हाला समाजाला गरज आहे, आमच्या समाजाचा तुम्ही विचार करा, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आहोत, त्याच्यामुळे त्यांची भावना आहे ती. आज काय गेलं कुणी म्हणलं किंवा नाही, मला आता ज्या काळाची परिस्थिती वेळ वेळोवेळी बदलत राहते त्या काळात समाजाला वाटत नसेल की आम्हाला आरक्षणाची एवढी तीव्रता. आज समाजाला वाटतंय की आरक्षण पाहिजे, तर का त्यांचा राईट आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेच्या अनुषंगानं आपल्याला आपला अधिकार आहे की आपण मागू शकतो आम्हाला आरक्षण पाहिजे. मग आरक्षण मागता मग तुमच्यावर गुन्हे करणार, तुमच्यावर लाठीचार करणार. आम्ही एकटाच फिरतोय ना पोलीस ना काय नाही, माझ्याबरोबर कार्यकर्ते आहेत कुणी दिसते कुणी सांग, फक्त कार्यकर्ते मात्र आहेत. जनता, मग जनता जर मारायचं तर मारा, आम्ही काय चुकलो असलो तर मला आमचं काय म्हणणं मी आणि काही त्याच्यामुळं हा विषय माझी विनंती आहे त्यांना सुद्धा प्रति उमेदवारांना की बाबा तुम्ही मेहरबानी करून कुठलंही काही अनुचित प्रकार घडल असं तुम्ही वागू नका, तशा पद्धतीने ग्राउंड तयार करू नका आणि त्याचं काहीतरी वेगळा अर्थ लावून परत पुन्हा मीडियाला वेगळं सांगू नका, अशी हात जोडून विनंती.
मीडिया.
सर्व जनतेला एकच आव्हान करणार आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातील गरीब तरुणाला आदरणीय पवार साहेबांनी लोकसभेची उमेदवारी दुसऱ्यांदा संधी दिलेली आहे लढायची आणि तुमचा सर्वांचा सन्मान केला आहे. ज्या पाच लाख नऊ हजार एकशे आठ लोकांनी मला मागच्या वेळेस मतदान दिलं त्या सर्व लोकांचा, त्या सर्व मतदारांचा आदरणीय पवार साहेबांनी सन्मान केला आहे की तुमची तुम्ही केलेलं मतदान मागच्या वेळेस संधी चुकली, यावेळेस ती संधी घडवून आणायची, त्याच्यामुळे तुमचा सन्मान केला आहे. तुम्ही ते तुमच्या स्वाभिमान ठेवून आदरणीय पवार साहेबांचा सन्मान आपण मतदानरूपी आशीर्वाद देऊन मला येणाऱ्या काळामध्ये लोकसभेत पाठवावं असं तुम्हाला सर्वांना तुमच्या माध्यमातून आव्हान करतो. जय हिंद.